नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित गोरे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण TET 2025साठी अत्यंत महत्त्वाचा इंग्रजी या विषयातील वन वर्ड सबस्टिट्यूशन हा घटक पाहणार आहेत. आणि त्यातल्या त्यात बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशन जे डॉक्टर आणि प्रॅक्टिशनर यांच्यावर आधारित असतात ते पाहणार आहेत. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी आपण इंग्लिशचे प्रिपोजिशन, टेन्स, त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन हे चॅप्टर कव्हर केले आहेत. सोबतच animals and their young ones म्हणजे प्राणी आणि त्यांची पिल्ली. सोबतच आपण इंग्लिशचे असेच स्कोरिंग टॉपिक घेऊन येणार आहेत. सोबतच बघा, आपण गणिताची पण PYQ based म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चनवर आधारित सिरीज बनवत आहोत. त्याच्यामध्ये आपण PYQचं ॲनालिसिस करून वेगवेगळे गेस प्रश्न घेणार आहेत, ज्याच्यामध्ये बघा मिक्स टॉपिक असणार आहेत. ठीक आहे, तर तेही तुम्ही पाहून घ्या. सोबतच आता आपल्याला पेपरला कमी वेळ राहिलेला आहे. जर तुम्हाला मानसशास्त्र विषयाची तयारी कमीत कमी वेळात करायची असेल आणि एखाद्याची बघा मानसशास्त्राची तयारी पूर्ण झाली परंतु आता वेळ कमी उरलेला आहे, रिव्हिजनलाच वेळ नाही, तर त्यांच्यासाठी आपण मानसशास्त्राची एक रिव्हिजन बॅच बनवलेली आहे, ज्यामध्ये बघा आपण 2.5 तासामध्ये संपूर्ण मानसशास्त्राची रिव्हिजन केले आहे. त्यामध्ये आपण मानसशास्त्राच्या सर्व घटकांना टच केला आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये बघा एक व्हिडिओ आहे, व्हिडिओसोबत आपल्याला 72 पानाची PDF पण मिळणार आहे. ही आपल्या Akshay Gore या प्ले स्टोअर ॲपमध्ये उपलब्ध आहे. सोबतच मानसशास्त्राची 250+ प्रश्न असणारी एक बॅच बनवली आहे, जी की फक्त 21 रुपयात आपल्या Akshay Gore या प्ले स्टोअर ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर ज्यांना परचेस करायची आहे त्यांच्यासाठी मी ॲपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरला, जे असणार आहे डॉक्टर आणि प्रॅक्टिशनरबद्दल. ठीक आहे, तर सुरुवात करू. पहिल्यांदा बघा काय दिलेलं आहे, न्यूरोलॉजिस्ट. न्यूरोलॉजिस्ट इथं दिलेला आहे डॉक्टर आणि त्याचं काम, कामाचं जे क्षेत्र असतं. ठीक आहे, तर न्यूरोलॉजिस्ट काय करतात, मज्जासंस्थेचे जे काही विकार असतात, ठीक आहे, ब्रेन असू द्या किंवा नर्व्स असू द्या, त्याच्या संबंधित ते इलाज करतात. न्यूरोलॉजिस्ट मज्जासंस्थेचे विकार. ठीक आहे, त्यानंतर बघा डर्मॅटोलॉजिस्ट. डर्मॅटोलॉजिस्ट या शब्दामध्ये डर्मा, डर्मा हा जो रूट वर्ड आहे याला इंग्लिशमध्ये स्किन म्हणतात. ठीक आहे, तर बघा डर्मा हा जो शब्द आहे हा ग्रीक शब्दापासून आलेला आहे, डर्मॅटोलॉजिस्ट. ठीक आहे, डर्मा हा शब्द ग्रीक शब्दापासून आलेला आहे. तर डर्माचा अर्थ असतो स्किन, त्याच्यावर लक्षात ठेवायचं त्वचारोग तज्ञ असतो तो. ठीक आहे, डर्मॅटोलॉजिस्ट म्हणजे काय, स्किनचे उपचार करणारा डर्मॅटोलॉजिस्ट. ठीक आहे, त्यानंतर बघा लॉजिस्ट जिथं दिसतं तुम्हाला लॉजिस्ट, लॉजिस्ट म्हणजे थोडक्यात काय, तो त्या विषयाचा एक्सपर्ट असतो किंवा स्टडी करणारा. ठीक आहे, न्यूरोलॉजिस्ट, डर्मॅटोलॉजिस्ट सगळे लॉजिस्टनच एंड झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे तो एक्सपर्ट आहे. त्यानंतर बघा 3 नंबर दिलेला आहे ऑन्कोलॉजिस्ट. ठीक आहे, कर्करोग किंवा ट्यूमरचे निदान किंवा उपचार करणारा डॉक्टर. तर ऑन्को हा जो शब्द आहे तर बघा, जे काही रूट वर्ड आहेत, आता तुम्हाला सांगितलं मी डर्मा, ठीक आहे, असे वेगवेगळे जे काही रूट वर्ड आहेत ते एकतर ग्रीक किंवा लॅटिन भाषेतून आले आहेत, ते आपल्या गरजेचं नाही कुठल्या भाषेतून आलेत, फक्त रूट वर्ड आणि त्याचा अर्थ लक्षात ठेवा. ऑन्को या शब्दाचा अर्थ असतो ट्यूमर, ऑन्को म्हणजे ट्यूमर, त्याच्यामुळं ऑन्कोलॉजिस्ट म्हणजे काय असणार, ट्यूमरचा किंवा कर्करोगाचा निदान व उपचार करणारा डॉक्टर. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा ऑर्थोडॉन्टिस्ट, ऑर्थोडॉन्टिस्ट याचा अर्थ काय असणार आहे, त्याच्यासाठी आपण रूट वर्ड बघू. सगळ्यात आधी रूट वर्ड बघू. ऑर्थो आणि डॉन्टिस्ट असे दोन शब्द दिसतात तुम्हाला. तर ऑर्थो म्हणजे काय बघा, ऑर्थोज, ऑर्थोज हा जो रूट वर्ड आहे याला इंग्लिशमध्ये स्ट्रेट म्हणजे सरळ किंवा करेक्ट, ठीक आहे, म्हणजे बरोबर करणे, स्ट्रेट किंवा करेक्ट हा पर्यायी शब्द आहे ऑर्थोजला. तर बघा ऑर्थोडॉन्टिस्ट म्हणजे काय, दात किंवा जबड्यांचे उपचार, आणि कंसात दिलेला आहे ब्रेसेस, त्यानंतर अलाइनमेंट. अलाइनमेंट म्हणजे बघा दात एखाद्याचे वेले वाकडे जर असले तर आपण एका सरळ रेषेत करतो, ठीक आहे, तो जो डॉक्टर राहतो त्याला म्हणतात ऑर्थोडॉन्टिस्ट. ठीक आहे, ऑर्थो म्हणजे सरळ करणारे, ठीक आहे, ऑर्थो म्हणजे सरळ किंवा स्ट्रेट किंवा करेक्ट. त्यानंतर बघा ऑर्थोपेडिस्ट, ऑर्थो आणि पेडिस्ट, त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, हाडे, सांधे व फ्रॅक्चर यांचे उपचार. तर आत्ताच तुम्हाला सांगितलं मी, ऑर्थो हा जो शब्द आहे तो जो रूट वर्ड आहे त्याचा इंग्लिशमध्ये अर्थ असतो स्ट्रेट किंवा करेक्ट करणे. तर त्याचा इथं काय रेफरन्स आहे बघा, ऑर्थोपेडिस्ट. तर ऑर्थो म्हणजे सरळ करणे, काय सरळ करणे, तर बघा जे काही हाडे आहेत, सांधे आहेत, फ्रॅक्चर आहेत आपल्या शरीरामध्ये, बघा एखादं हाड फ्रॅक्चर झालं, एखादं बोन डिसलोकेट झालं, ठीक आहे, एखादी डिस्क डिसलोकेट झाली, आपला जे गुडघा असतो तो डिसलोकेट होऊ शकतो, तर ते जे त्याच्यावर उपचार करतात म्हणजे हाडे, सांधे, त्यानंतर फ्रॅक्चर याच्यावर जो उपचार करतो डॉक्टर त्यांना म्हणतात ऑर्थोपेडिस्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचे कोण आहेत बघा, गायनेकोलॉजिस्ट. गायनेकोलॉजिस्ट त्याच्यामध्ये रूट वर्ड काय आहे ते बघू आपण. पहिल्यांदा रूट वर्ड बघू. तर बघा हे जे आपण शिकायला लागलोय याच्यावर डायरेक्ट पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले आहेत. हा जो डॉक्टर आहे त्याचं काम काय किंवा काम दिलेलं असतं, एका एका मुलाचं नाव दिलेलं असतं, या मुलाला हा हा त्रास व्हायला लागलाय तर तो कोणत्या डॉक्टरकडे जाणार असं विचारलं असतं. ठीक आहे. तर बघा गायनेकोलॉजिस्ट इंग्लिशमध्ये गाईन हा जो शब्द आहे हा रूट वर्ड आहे गाईन, याचा इंग्लिशमध्ये अर्थ असतो वुमन. ठीक आहे, त्याच्यावर लक्षात ठेवायचं गायनेकोलॉजिस्ट म्हणजे काय, स्त्रियांच्या प्रजनन संस्थेचे विकार किंवा स्त्रीरोगतज्ञ म्हणतो आपण त्यांना. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा शब्द आहे पिडियाट्रिशियन. पिडियाट्रिशियन याच्यामध्ये उच्चार काय, पिडियाट्रिशियन. तर रूट वर्ड बघू आपण, रूट वर्ड बघू, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात राहील. रूट वर्ड लक्षात ठेवा, घोकंपट्टी करायची गरज पडणार नाही. तर बघा पेडोज हा शब्द आहे, PAIDOS, पेडोज हा शब्द आहे, त्याचा अर्थ काय असतो, बालक. ठीक आहे, पेडोज म्हणजे थोडक्यात चाइल्ड.
पेडोज म्हणजे चाइल्ड. तर बघा पीडियाट्रिशियन म्हणजे काय? बालरोगतज्ञ, कंसात दिले चिल्ड्रन्स हेल्थ. ठीक आहे, लहान लेकरांचं डॉक्टर. त्यानंतर बघा रेडिओलॉजिस्ट. रेडिओलॉजिस्ट तर एक्स रे, स्कॅन, MRI याचा तज्ज्ञ असतो. ठीक आहे. त्यानंतर बघा कार्डिओलॉजिस्ट. कार्डिओलॉजिस्ट म्हणजे काय असणार आहे? हृदय व रक्तप्रवाहाचे विकार नीट करणारा डॉक्टर म्हणजेच कार्डिओलॉजिस्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा कुठला आहे? ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट. ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट म्हणजे काय? डोळ्यांचे विकार व शस्त्रक्रिया. ठीक आहे. ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट म्हणजे काय? डोळ्यांचे विकार किंवा शस्त्रक्रिया. तर बघा ऑप्थॅल्मोज, ऑप्थॅल्मोज हा जो शब्द आहे याचा अर्थ असतो आय म्हणजेच डोळा. ठीक आहे. त्याच्यामुळं ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट म्हणजे काय असतो? डोळ्याचे विकार किंवा शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा सायकॅट्रिस्ट. सायकॅट्रिस्ट म्हणजे काय? मानसिक विकार व तणावाचे उपचार करणारे. ठीक आहे. याच्यामध्ये रूट वर्ड जर बघितला तर सायकी, सायकी म्हणजे काय? मन म्हणू शकता तुम्ही. ठीक आहे. मानसशास्त्राची जर तुमची चांगली तयारी असेल तर तुम्हाला माहित असेल मानसशास्त्राची उत्पत्ती कशी झाली शब्दाची, मनाचा अभ्यास करणारे शास्त्र. त्याच्यामध्ये सायकी प्लस लोगस, बरोबर? सायकी प्लस लोगस म्हणजे सायकोलॉजी हा शब्द तयार झाला आहे. तर सायकी म्हणजे असतं मन, त्याच्यावरून लक्षात ठेवायचं. सायकी म्हणजे सायकॅट्रिस्ट लक्षात ठेवायचं, मानसिक विकार व तणावाचे उपचार करणारा डॉक्टर. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पुढे आहेत डेंटिस्ट. डेंटिस्ट आणि याच्या आधी आपण एक शब्द पाहिला होता ऑर्थोडॉन्टिस्ट. ठीक आहे. याच्यामध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. ऑर्थोडॉन्टिस्ट काय करतो? ऑर्थोज या शब्दाचा अर्थ असतो स्ट्रेट किंवा करेक्ट. ऑर्थोडॉन्टिस्ट काय करतो? जे वेडेवाकडे दात आहेत ते सरळ करतो. ठीक आहे. तर डेंटिस्ट काय करतात? दात व तोंडाचे जे विकार असतात त्यावर इलाज करतात. त्यानंतर युरोलॉजिस्ट. युरोलॉजिस्ट म्हणजे काय? मूत्रसंस्था किंवा मूत्रपिंडाचे विकार. ठीक आहे. युरिन या शब्दावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता, युरिन. त्याच्यानंतर बघा नेफ्रोलॉजिस्ट. नेफ्रोलॉजिस्ट म्हणजे वृक्क म्हणजेच बघा किडनी विकाराचे तज्ज्ञ. ठीक आहे. नेफ्रॉन या शब्दापासून तुम्ही लक्षात ठेवू शकता, नेफ्रॉन, नेफ्रोलॉजिस्ट. त्याच्यानंतर बघा पल्मोनोलॉजिस्ट. पल्मोनोलॉजिस्ट म्हणजे काय? फुफ्फुसाचे विकार जे ट्रीट करतात ते असतात पल्मोनोलॉजिस्ट. ठीक आहे. तर हा शब्द आहे बघा पल्मो. पल्मो हा जो शब्द आहे हा रूट वर्ड आहे, हा लॅटिन किंवा ग्रीक मधला असेल, आपल्याला घेणं देणं नाही ते काय. हा जो रूट वर्ड आहे पल्मो, याचा अर्थ असतो इंग्लिशमध्ये लंग्स. लंग्सला आपण मराठीत काय म्हणतो? फुफ्फुस. तर पल्मोनोलॉजिस्ट काय करत असतो? फुफ्फुसाचे विकार नीट करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर हिमॅटॉलॉजिस्ट. हिमॅटॉलॉजिस्ट याचा रूट वर्ड काय असणार आहे? तुम्ही सायन्स जर नीट केला असेल बघा, सायन्सची तयारी चांगली असेल तुमची, तर त्याच्यात तुम्ही हिमोग्लोबिन ऐकलं असेल, हिमोग्लोबिन ऐकलं असेल, बरोबर. तर हिमो हा जो शब्द असतो HAEMO, haemo, याचा अर्थ असतो ब्लड.
हिमो म्हणजे ब्लड, हिमोग्लोबिन शब्द ऐकला असेल त्याच्यावर लक्षात ठेवायचं. हिमॅटॉलॉजिस्ट म्हणजे काय? रक्ताचे विकार, रक्ताचे विकार नीट करणारा डॉक्टर म्हणजे काय झाला? हिमॅटॉलॉजिस्ट. त्याच्यानंतर पॅथॉलॉजिस्ट, पॅथॉलॉजिस्ट म्हणजे काय बघा, रोगनिदान व प्रयोगशाळा तपासणी, ह्याचा डॉक्टर म्हणजे काय झाला? पॅथॉलॉजिस्ट. त्याच्यानंतर ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट, ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट वर पण बघितलं होतं आपण, बरोबर, नेत्रतज्ञ, डोळ्याचे विकार. इथं पण बघितलेला ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट. तुम्हाला सांगितलं होतं मी ऑप्थॅल्मोचा कीवर्ड, रूट वर्ड जो आहे ऑप्थॅल्मोज, त्याचा अर्थ काय असतो? आय म्हणजेच डोळा, तो रिपीट झालाय. आणि शेवट वेटरनरी डॉक्टर जो असतात ते बघा पशुवैद्यकीय डॉक्टर आपण त्यांना म्हणतो. ठीक आहे, आता प्रॅक्टिशनर आणि त्यांचं जे काम असतं ते पाहू. ठीक आहे, तर बघा पहिले आयुर्वेदाचार्य म्हणजे आयुर्वेद उपचार पद्धती करणारे. त्यानंतर किरोपोडिस्ट, किरोपोडिस्ट किंवा पोडियाट्रिस्ट असं म्हणतात, तर पायांचे विकार व जखमा यांचे उपचार करणारे. ठीक आहे, यांचे उपचार करणारे तज्ज्ञ म्हणून लक्षात ठेवू शकता, किरोपोडिस्ट किंवा पोडियाट्रिस्ट. त्याच्यानंतर बघा कायरोप्रॅक्टर, कायरोप्रॅक्टर हा उच्चार आहे त्याचा, पाठीच्या कण्याचे स्नायू हाडांचे उपचार हाताने दाब देऊन. ठीक आहे, तर तुम्ही आजकाल इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर रील बघत असाल बघा, काही डॉक्टर येतात हातानंच फक्त ते डिसलोकेट झालेलं असतं किंवा कुठला त्रास असतो ते हातानं दाब देऊन नीट करतात, म्हणजे पाठीचा कणा असू द्या, स्नायू किंवा हाडाचे उपचार असतात. इंस्टावर आजकाल खूप फेमस आहे ते, तर त्याला काय म्हणतात? कायरोप्रॅक्टर म्हणतात. त्यानंतर बघा डायटिशियन, आहार नियोजन व पोषण तज्ज्ञ. त्याच्यानंतर होमिओपॅथ, होमिओपॅथ माहीत असेल तुम्हाला, होमिओपॅथ औषधोपचार. त्याच्यानंतर बघा नॅचरोपॅथ म्हणजे नैसर्गिक उपचार पद्धती करणारे, नॅचरल हिलिंग. त्यानंतर बघा ऑस्टिओपॅथ हा शब्द TET मध्ये विचारलेला आहे. ऑस्टिओपॅथ म्हणजे काय बघा, हाडांचे नैसर्गिक उपचार, कंसात दिले नॅचरल बोन थेरपी, हाडांसंबंधी असेल तर ऑस्टिओपॅथ असणार. ठीक आहे, त्याच्यानंतर फिजिओथेरपिस्ट असतात. फिजिओथेरपिस्ट काय करतात? व्यायाम व शरीर हालचालीद्वारे उपचार करतात, व्यायाम आणि शरीराच्या हालचालीद्वारे उपचार करतात. त्याच्यानंतर स्पीच थेरपिस्ट, इन्स्टावर यूट्यूबवर पाहिला असेल, अगोदरचा आवाज असा होता एखाद्याचा, त्याच्यानंतर स्पीच थेरपी घेतल्यानंतर आवाज चांगला झाला, तर ते झाले स्पीच थेरपिस्ट, बोलण्याच्या विकाराचे उपचार. त्याच्यानंतर योगा थेरपिस्ट, योगाद्वारे उपचार. तर बघा यावर आता जे काही TET मध्ये प्रश्न विचारले आहेत ते पाहू. तर बघा प्रश्नांची संख्या ही ठराविक असणार आहे, परंतु तुम्हाला वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये हा पॅटर्न दिसू शकतो. म्हणजे all about doctors and practitioners अशासारखंच बघा वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये ऑल अबाउट पर्सनॅलिटी म्हणून एक टाईप येतो. वेगवेगळ्या पर्सनॅलिटी असतात व्यक्तींच्या, बरोबर. कोण इंट्रोवर्ट असतं, कोण एक्स्ट्रोवर्ट असतं, बरोबर. एखादा शांत असतो, एखादा रागीट असतो, एखादा समाजकार्य करणार असतो. ठीक आहे, अशी वेगवेगळ्या ज्या पर्सनॅलिटी असतात त्यावर पण आपण एक लेक्चर बनवू, त्यावर पण पेपरमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. तर आता बघू PYQs TET paper 2 2016.
TET paper 2 2016ला विचारले, specialist in disorders of nervous system. Nervous सिस्टीमच्या ज्या डिसऑर्डर असतात त्याचा जो स्पेशालिस्ट असतो त्याला काय म्हणतात? बघा, ऑर्थोपेडिस्ट आहे, डर्मॅटो आहे आणि गायनेकोलॉजिस्ट आहे आणि तर न्यूरोलॉजिस्ट आहे. ठीक आहे, तर उत्तर काय येणार आहे? न्यूरोलॉजिस्ट. न्यूरॉन लक्षात ठेवा म्हणलं तुम्हाला मी, न्यूरॉन. ठीक आहे, नर्वस सिस्टीम, मज्जासंस्था, याचा जो उपचार करतात ते झाले न्यूरोलॉजिस्ट. ठीक आहे, त्याच्यानंतर डर्मॅटो म्हणजे इथं स्किन म्हणलं होतं तुम्हाला मी, आणि गाईन म्हणजे वुमन, बरोबर, याच्यावर लक्षात ठेवू शकता. पुढचा प्रश्न बघू. TET paper 2 2017ला विचारलेला आहे. प्रश्नाचा पॅटर्न कसा आहे बघा. If Rahul teeth are uneven, म्हणजे राहुलचे जे दात आहेत ते अनइवन आहेत, म्हणजे वेडेवाकडे आहेत, तर हुम should he visit, त्यानं कोणाला व्हिजिट केलं पाहिजे? अशा प्रकारचेच प्रश्न पेपरमध्ये आले आहेत. ठीक आहे, तर हे वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये डॉक्टर आणि प्रॅक्टिशनर याच्या अंतर्गत येतात. राहुलला काय करायचंय बघा, त्याचे दात जरा वेडेवाकडे आहेत तर त्यानं कुणाकडे गेलं पाहिजे? ऑस्टिओपॅथ हाडाचा झाला, ठीक आहे. ऑन्कोलॉजिस्ट, ऑन्को म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं ट्युमर, आणि हे कायरोपोडिस्ट, ठीक आहे, कायरोपोडिस्ट तर येणार नाही, हे काय आहेत? प्रॅक्टिशनर आहेत. ठीक आहे, तर उत्तर काय येणार आहे? ऑर्थोडॉन्टिस्ट. ऑर्थो म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं मी, ऑर्थो म्हणजे काय? स्ट्रेट, स्ट्रेट किंवा करेक्ट म्हणजे ऑर्थो झालं. आणि ऑर्थोडॉन्टिस्ट म्हणजे काय? हे दातांचे जे स्ट्रेटनिंग करतात, ठीक आहे, स्ट्रेटनिंग करतात त्याला म्हणतात ऑर्थोडॉन्टिस्ट. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू, TET paper 2 2018. बघा, व्यक्तीचं नाव दिलं आहे, मागं जसं दिलं होतं तसंच पॅटर्न आहे इथं पण. Raju is interested in medical science which is related to study and treatment of diseases of skin. Raju नावाचा जो मुलगा आहे त्याला मेडिकल सायन्सच्या फील्डमध्ये आवड आहे. कोणत्या फील्डमध्ये? ज्याच्यामध्ये बघा स्टडी म्हणजे अभ्यास केला जातो आणि ट्रीटमेंट म्हणजे उपचार केला जातो. कशाचा? तर स्किनच्या डिसिजेसचा. तर बघा, मग ती स्टडी किंवा ती जी आहे मेडिकल फील्ड त्याचं काय नाव आहे असं विचारलं आहे. तर बघा, पीडियाट्रिशियन दिलंय, डर्मॅटॉलॉजी, न्यूरोलॉजी आणि गायनेकोलॉजी. तर पीडियाट्रिशियनमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी पेडोज, पेडोज हा जो शब्द आहे याचा अर्थ असतो चाइल्ड, म्हणजे हा झाला बालरोगतज्ञ. डर्मॅटॉलॉजीमध्ये डर्मा, ठीक आहे, डर्मा म्हणजे स्किन. लक्षात कसं ठेवायचं सांगतो. डर्मा हे जे आहे, डर्मा हा जो रूट वर्ड आहे तो ग्रीक किंवा लॅटिन असणार आहे, त्याचा इंग्लिशमध्ये अर्थ येतो स्किन. तर लक्षात कसं ठेवायचं, तुम्ही लहान असताना किंवा सध्याला सुद्धा टीव्हीवर ॲड बघत असाल बघा, डर्मिकुलची ॲड बघत असाल, ठीक आहे, तर त्याच्यावर लक्षात ठेवायचं डर्मॅटॉलॉजी म्हणजे काय? स्किन, स्किनशी संबंधित. ठीक आहे. त्यानंतर बघा TET paper 2 2019चा प्रश्न आहे. काय विचारलेला आहे? If Sunidhi has tumour in her body who will treat her. सुनिधीला तिच्या बॉडीमध्ये ट्यूमर आहे तर कोण ट्रीट करेल तिला? रेडिओलॉजिस्ट, गायनेकोलॉजिस्ट, ऑन्कोलॉजिस्ट आणि ऑस्टिओपॅथ. तर बघा ऑन्को म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं मी ट्यूमर, त्याच्यामुळे उत्तर काय येणार आहे? ऑन्कोलॉजिस्ट.
पुढचा प्रश्न बघू काय दिला आहे. The specialist who cares and treats feet is called. TET paper 2 2021ला. ठीक आहे, तर जो स्पेशालिस्ट आहे जो केअर करतो आणि ट्रीट करतो कशाला, तर फीटला म्हणजे पायाला, त्याला काय म्हणतात? बघा पहिल्यांदा दिला ऑस्टिओपॅथ, ऑस्टिओपॅथ येईल का? त्याच्यानंतर ऑर्थोपेडिस्ट आहे, कायरोपोडिस्ट आहे आणि डर्मॅटॉलॉजिस्ट आहे. डर्मॅटो म्हणलं की लक्षात ठेवायचं डर्मिकूल, त्याच्याहून स्किन लक्षात ठेवायचं. ठीक आहे, स्किन लक्षात ठेवलं. त्याच्यानंतर कायरोपोडिस्ट आहे. ऑर्थोपेडिस्ट म्हणजे काय बघा, ऑर्थो म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं मी, ऑर्थोडॉन्टिक्स एक असतो, बरोबर. ऑर्थोडॉन्टी एक राहतो, ऑर्थो म्हणजे काय होतं? स्ट्रेट, बरोबर, स्ट्रेट किंवा करेक्ट. मग इथं सांगितलं होतं तुम्हाला मी ऑर्थोपेडिस्टमध्ये सांगितलं होतं हाडे सांधे हे जे याच्यावर उपचार जो करतो तो झाला ऑर्थोपेडिस्ट. याच्यासाठी अजून एक ट्रिक सांगतो तुम्हाला. ऑर्थोपेडिस्ट जे आहे बघा, त्याच्याहून तुम्ही टीव्हीला ॲड बघितली असेल, डॉक्टर ऑर्थो, डॉक्टर ऑर्थोची ॲड बघितली असेल तुम्ही, तर तो काय करतो, सांधे जे असतात आपण बघितलं होतं सांधे, त्याच्यानंतर पाय वगैरे हे विकार जे आहेत ते नीट करण्यासाठी राहतं. ठीक आहे, एक मिनिट, हे बघा ऑर्थोपेडिस्ट. ठीक आहे, ऑर्थोपेडिस्ट म्हणजे काय, हाडे सांधे व फ्रॅक्चरचे उपचार. याच्यावरून तुम्ही लक्षात कसं ठेवू शकता, डॉक्टर ऑर्थो, डॉक्टर ऑर्थो असं लक्षात ठेवू शकता. आणि डर्मेटॉलॉजिस्टला डर्मिकूल, डर्मिकूल असं लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, यावर प्रश्न एक्सपेक्टेड आहे, येईल त्या पेपरमध्ये आता. तर बघा उत्तर काय येईल मग, डर्मॅटो तर येणार नाही, ऑर्थो पण येणार नाही. आता कुठलं कुठलं राहिलं, ऑस्टिओपॅथ आणि कायरोपोडिस्ट. तर बघा ऑस्टिओपॅथ हाडांचं सांगितलं तुम्हाला मी, डॉक्टर हाडांचे रोग हे पण येणार नाही, त्यामुळे काय येणार आहे कायरोपोडिस्ट, किंवा यालाच एक सांगितलं होतं पोडियाट्रिस्ट. ठीक आहे, यालाच एक सांगितलं होतं तुम्हाला पोडियाट्रिस्ट. तर उत्तर काय येणार आहे, कायरोपोडिस्ट. तर आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. TET पेपरमध्ये बघा हे प्रश्न खूप वेळा विचारलेले आहेत वन वर्ड सबस्टिट्यूशनचे. वन वर्ड सबस्टिट्यूशन हा खूप मोठा चॅप्टर आहे. याच्यामध्ये वन वर्ड सबस्टिट्यूशन कशा कशाचे येतात बघा, पर्सनॅलिटी टाईपचे येतात, व्यक्तींच्या वेगवेगळ्या व्यक्तिमत्व असतात, जसे इंट्रोवर्ट असतात, एक्स्ट्रोवर्ट असतात, त्यानंतर ॲम्बिवर्ट असतात, अल्ट्रुइस्ट असतात, इगोइस्ट असतात, असे वेगवेगळे प्रकारचे व्यक्तिमत्व याच्यावर पण प्रश्न विचारले आहेत. त्याच्यामुळं हे प्रश्न पेपर 1ला परत एकदा रिपीट होऊ शकतात, पेपर 2मध्ये तुम्हाला अजून दिसू शकतात. याच्या आधीचा जो व्हिडिओ होता animal and their young one, याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी TET paper 2चा प्रश्न TET paper 1मध्ये दिसला, 2013ला विचारला होता, तो नंतर 21मध्ये दिसला. त्याच्यामुळं PYQचं अनालिसिस किती महत्त्वाचं आहे बघा. तर ऑल अबाउट पर्सनॅलिटीज म्हणजे जे व्यक्तीचे प्रकार आहेत यावर आधारित आपण व्हिडिओ बनवू. त्याच्यानंतर बघा वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये अजून काही प्रकार पडतात, वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये अजून काही प्रकार पडतात, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. सोबतच इंग्लिशचे जे हे महत्त्वाचे चॅप्टर आहेत ही सिरीज आपण कंटिन्यू करणार आहेत. आता याच्यानंतर बघा ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस आहे, त्याच्यानंतर आर्टिकल्स आहेत, इनडायरेक्ट, डायरेक्ट, इनडायरेक्ट स्पीच आहे, असे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते आपण कव्हर करणार आहेत. ठीक आहे, तर व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.